नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक विंटर स्पेशल, हिवाळा स्पेशल अशी रेसिपी बघणार आहोत. विंटर स्पेशल म्हणण्याचं कारण असं की आता थंडीच्या दिवसात फ्लॉवर, मटार, गाजर सगळ्याच भाज्या काय सुंदर मिळतात ना, आणि सुंदर म्हणण्यापेक्षा त्याची चवही छान असते, उग्रपणा नसतो या दिवसातल्या भाज्यांना. तर असाच आपण फ्लॉवरचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. थंडीच्या दिवसात थंडी असताना गरमागरम जेवण पुढे आलं किंवा गरमागरम पराठा किंवा गरमागरम एखादा स्नॅक्सचा पदार्थ समोर आला तर आपलं आपण सगळेच जण खुश होऊन जातो. तर आज आपण असा फ्लॉवरचा पराठा बघणार आहोत. करायला सोपा आहे, पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण फ्लॉवरचे फुलकोबीचे पराठे कसे करायचे ते बघणार. त्यासाठी या पद्धतीचा फ्लॉवर बाजारातून आणायचा, पांढऱ्या रंगाचा, पिवळा झालेला नको. हे मागचं देठ सगळं काढून टाकायचंय आणि नंतर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. इथे आपण अर्धा किलो फ्लॉवरचा मागचा देठ काढून टाकून फ्लॉवर बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून आणि नंतर चॉपरमध्ये तो छान बारीक करून घेतलाय बघा. त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला त्या फ्लॉवरचं जे आपण स्टफिंग करणार आहोत की नाही पराठ्यासाठीचं, त्यामध्ये घालण्यासाठी इथे काय काय घेतलंय तर इथे अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे, एक टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड आहे, भाजून केलेली जिरेपूड आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाल्याचाही वापर करू शकता, नाहीतर दोन्ही नसेल तर थोडंसं लिंबू पिळा. एक टीस्पून एवढी घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. आल्याचा वापर तुम्ही करू शकता, लसूण नको असेल तर निव्वळ आल्याचा सुद्धा किस घालून पराठा छान होतो. तीन हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे. मिरची आणि लाल तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला स्टफिंगमध्येही घालायचं आहे आणि वरती जे आपण कव्हर करणार पराठ्याचं कणिक भिजवणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. एक टीस्पून इथे मी रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. एक टेबलस्पून मैदा आहे. मैदा ऑप्शनल आहे, मैदा नसेल तर आता काय करू असं व्हायला नको, मैदा नाही वापरला तरी सुद्धा चालणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर घाला, पदार्थाला चव छान येते.
पाव ते अर्धा टीस्पून हळद घेतली आहे. दोन चिमूटभर दोन पिंच एवढा आपण हिंग घेतलेला आहे आणि दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला आज फ्लॉवरचे पराठे करायचे आहेत. हा चॉपरमधनं काढलेला फ्लॉवर मी या बाउलमध्ये काढून घेतेय. आपण त्याच्यावर साधारण एक चमचाभर मीठ घालून मिक्स करून ठेवून देऊया. फ्लॉवरला पाणी सुटेल ते आपल्याला पिळून काढायचंय. मीठ लावून ठेवल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटच आपण ठेवायचंय ते मीठ लावून, तोपर्यंत नंतर आपण कणिक भिजवून घेऊया. आपण मीठ लावलेला फ्लॉवर आता दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूया, त्याला पाणी सुटेल, मग आपल्याला तो फ्लॉवर पिळून घ्यायचा आहे. आपण मीठ लावून फ्लॉवर ठेवला होता पंधरा मिनिटं, ओलसर झालाय बघा. आता तो हाताने मी पिळून घेणार आहे, म्हणजे आपलं स्टफिंग ओलसर नाही व्हायला पाहिजे, आपल्याला कोरडं व्हायला हवंय. घट्ट पिळून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने आपण सगळा फ्लॉवर पिळून घेऊया. खीस पिळून घेतलेला आहे बघा आपण, जो फ्लॉवर चॉपरमधनं काढलाय तो. आणि हे जे पाणी आहे हे पाणी फेकून देणार नाहीये मी. आपण जे पराठ्याची कणिक मळणार आहोत की नाही त्यामध्ये मी हे पाणी वापरणार आहे, पण हे गाळून घेणार आहे आणि गाळलेलं तो फ्लॉवर जो आहे तो आपण स्टफिंगमध्ये वापरून घेणार. फ्राय पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. आपलं कुकिंग ऑइल, रोजचं स्वयंपाकाचं ऑइल, तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी हिंग आणि हळद घालते आहे. मोहरी जिरं हिंग असं, मोहरी जिरं आपण काही घालत नाही आहोत, हिंग हळद घालतोय फक्त. आलं लसूण पेस्ट घालते त्याच्यातच, त्यामध्येच हिरवी मिरची, गरम मसाला घालूया, जिरेपूड, लाल तिखट, आमचूर पावडर, सगळं मुद्दाम आपण त्या तेलातच घालतोय, म्हणजे त्याचं सगळी कच्चेपणाही जाईल आणि सगळीकडे त्याची वास चव एकसारखा आपल्या फ्लॉवरला लागेल.
हा पिळून घेतलेला फ्लॉवर घालूया त्यामध्ये, मिक्स करून घेऊया चांगलं आणि फक्त एक वाफ आणायची आहे. अगदी थोडं मीठ घालतेय. आपण फ्लॉवरला मीठ लावून ठेवलं होतं की नाही, त्यामुळे त्याला मिठाची चव आहेच, पण तरी सुद्धा स्टफिंगला मिठाची व्यवस्थित चव येण्यासाठी थोडंसं मीठ घातलंय. कोथिंबीरही घालतेय. मिक्स करूया आणि एक वाफ आणून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे आणि अगदी दोनच मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचंय. दोन ते तीन मिनिटंच आपण हे झाकून ठेवायचंय त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी. बघू शकता खूप छान आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. कोरडंच व्हायला पाहिजे स्टफिंग, ओलं राहिलं तर पराठा फाटून बाहेर येऊ शकतो स्टफिंग. गॅस बंद करतेय. आपलं स्टफिंग गरम आहे, ते गार व्हायला पाहिजे आपल्याला पराठे करण्यासाठी. हे गार करायला ठेवून देऊ आणि तोपर्यंत कणिक भिजवून घेऊया, म्हणजे ती पण तोपर्यंत छान मुरेल. फ्लॉवर पिळून काढलेलं आहे, पाणी आपण ठेवलंय, हे फेकून देत नाही आहोत, त्याच्यामध्येच कणिक भिजवायची. त्यामुळे मी आता कणकेमध्ये वेगळं मीठ घालणार नाहीये, त्या पाण्याला मिठाची चव आहे. दोन कप घेतलेली आपण कणिक, एक टेबलस्पून एवढा मैदा आहे, मैदा घालणं ऑप्शनल आहे. ओवा घालूया हातावर क्रश करून आणि थोडेसे रेड चिली फ्लेक्स घालूया, म्हणजे वरच्या कव्हरला सुद्धा चव चांगली येईल. पोळीच्या पिठासारखं कणकेसारखे आपल्याला आता हे भिजवून गोळा तयार करून घ्यायचा आहे पराठ्याचा. कोरड्या पिठाची मी चव घेऊन बघितली, थोडंसं मीठ मला कमी वाटतंय, त्यामुळे मीठ घालतेय आणि नंतर आपण गोळा मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण जसं कणकेचं म्हणजे पोळीची कणिक भिजवतो की नाही, त्याच पद्धतीने आपल्याला गोळा मग मळून घ्यायचा आहे. आपला गोळा भिजवून तयार झालाय. थोडंसं एक टीस्पून एवढंच तेल घेतेय आणि ते गोळ्यामध्ये मळून घेऊया.
गोळा मळून झालाय, झाकून ठेवूया दहा मिनिटं, तोपर्यंत आपलं स्टफिंगही गार होईल. आपला पराठ्याचा गोळा सुद्धा छान मऊ मस्त मुरलेला आहे. छोटे गोळे काढून घेऊया. पोळीपेक्षा पराठा थोडासा जाड असतो, त्यामुळे गोळे थोडे थोडे मोठे असतील. असे गोळे करून घेऊया आणि लगेचच पराठे लाटून घेऊया. आपण जेवढं साहित्य घेतलंय तेवढ्यामध्ये बघू शकता तुम्ही सहा मोठे पराठे आणि एक छोटासा पराठा होणार आहे. गव्हाच्या पिठामध्येच गोळा बुडवून घेऊया उंडा पराठ्याचा आणि पहिल्यांदा थोडासा लाटून घेऊया. हे बघा, एवढी पोळी लाटून घेतली आपण, उंडा केला होता त्याची. आता त्याच्यामध्ये आपण सारण घालूया. सारण घातल्यावर काय करायचं, मोदकासारखं असं त्याला प्लेट प्लेट घेत आपल्याला त्याचं वरती तोंड बंद करायचे. असं बंद करायचं आणि एका बाजूला ते दाबून टाकायचं. पिठी लावून आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पण पहिल्यांदी हातानेच थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे काय होतं, आतलं सारण सगळीकडे पसरतं. बघू, सगळीकडे आपलं सारण छान पसरलेलं आहे. पोळीपेक्षा पराठा थोडासा जाड असतो. तेल सोडूया पहिल्यांदा थोडंसं तव्यावर आणि पराठा आपण भाजून घेऊया मस्त. वरून पण थोडंसं तेल घालतीये. उलटून घेऊया पराठा मस्त. दुसऱ्या बाजूने पण छान शेकून घेऊया. थोडंसं तेल सोडते. शेवटी आपल्याला त्याच्यावर साजूक तूप सोडायचे, म्हणजे त्या पराठ्याला वास आणि चव दोन्ही छान वाटतं. उलटते आहे. काय सुंदर रंग आलाय बघा आणि किती छान फुगतोय आपला पराठा.
आता साजूक तूप सोडते त्याच्यावर आणि आपण पराठा काढून घेऊया. मस्त. पहिला पोर्शन हाताने प्रेस करून घ्यायचाच, म्हणजे सगळीकडे सारण छान पसरतं. पराठा लाटून पूर्ण झालाय, बघू शकता. पोळीपेक्षा पराठा थोडासा जाड असतो. आता पराठा भाजून घेऊया. उलटून घेतलाय पराठा. तेल सोडूया मगासारखंच. वा, काय सुंदर रंग आलाय बघितलं पराठ्याला. छान सगळ्या बाजूने खरपूस भाजला गेलेला आहे. साजूक तूप घालते आहे. साजूक तुपाने एक वेगळीच चव येते पराठ्याला. पण डिशमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने पुढचे सगळे पराठे करून घ्यायचे. आज आपण इथे साजूक तूप घातलंय, तिथे तुम्ही बटरचाही वापर करू शकता. आपले पराठे तयार झाले आणि आता आपण सर्विंग डिश पण तयार केली आहे. काय सुंदर दिसतात बघा पराठे. पराठ्याबरोबर खाण्यासाठी आपण त्याच्यावर अमूल बटरही दिलेलं आहे. शिवाय दह्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट आणि कोथिंबीर असं आपण पराठ्याबरोबर खाण्यासाठी दिलेलं आहे. पराठ्याबरोबर नेहमीच दही खूप छान वाटतं. शिवाय काकडीचे उभे कापही करून दिलेले आहेत, तेही मध्ये मध्ये खायला छान वाटतात. अर्थात तिथे तुम्ही कुठलेही दर गाजर, बीट याचे सुद्धा पीस करून देऊ शकता. आपला टेस्टी हेल्दी नाश्ता म्हणजेच काय, फ्लॉवरचा पराठा करून अगदी तयार झालेला आहे. फ्लॉवरला वास उग्र असतो म्हणून मुलं फ्लॉवरची भाजी खायला कुरकुर करतात, पण असे पराठे तुम्ही त्यांना करून दिलेत ना तर नक्कीच उड्या मारतील आणि आई नेहमी असे पराठे करत जा बरं का, असं तुमच्या मागे लागतील. तुम्ही असे पराठे नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. तुमची पराठे करण्याची काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
विंटर स्पेशल कोबीचा फुलकोबीचा पराठा आपला करून तयार झालाय. आता आपण पुन्हा नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी रेसिपीसह भेटूया. तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच पोहोचतील. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडलाच असणार म्हणा नक्की, तर लाईक लगेच करा. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह खूप जास्त वाढतो. पुन्हा आपण लवकर अशाच टेस्टी, हेल्दी, स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.